नमस्कार, मी फातिमा इनामदार. आपण पाहत आहात city now. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणी आज दहा मे दोन हजार चोवीस रोजी तब्बल अकरा वर्षानंतर निकाल लागला. पाच पैकी दोन आरोपींना जन्मठेपेची शिक्षा आणि तीन जणांना निर्दोष करार देण्यात आला आहे. डॉक्टर दाभोळकर मॉर्निंग वॉकला गेले असताना वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी गोळ्या घालून त्यांची हत्या करण्यात आली होती. या हत्या प्रकरणी कर्नाटकमधील एम एम कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांच्या हत्यांचा तपास करणाऱ्या कर्नाटक पोलिसांना कर्नाटक येथील या दोन हत्यांचे धागेदोरे सनातन संस्थेशी जोडले जात असल्याचे आढळून आले. कर्नाटक पोलिसांनी कलबुर्गी आणि लंकेश यांच्या हत्या प्रकरणी ज्या आरोपींना अटक केले होते त्यांच्याकडून केल्या गेलेल्या चौकशीमधून डॉक्टर दाभोळकर यांच्या हत्येचा उलगडा झाला आणि आरोपींची नावे समोर आली. ही माहिती सीबीआयला दिल्यानंतर अटक सत्रे सुरू झाली, ज्यामध्ये सचिन अंदुरे, शरद कळसकर, डॉक्टर वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर या पाच सनातन सदस्यांना हत्येच्या आरोपात अटक करण्यात आले. या सर्व प्रकाराचा आज पुणे सीबीआयच्या विशेष न्यायालयाने निकाल दिला आहे, ज्यामध्ये शरद कळसकर आणि सचिन अंदुरे या दोघांना जन्मठेपेची शिक्षा देण्यात आली आहे आणि उर्वरित तीन जण डॉक्टर वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर यांना निर्दोष मुक्तता देण्यात आली आहे. अशाच अपडेट व माहितीसाठी पाहत रहा city now.